स्पर्धा परीक्षा Digital Study, 14 ऑक्टोबर 2025, चालू घडामोडी व दिनविशेष. 14 ऑक्टोबर 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घटना. अ. आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिव्हल 2025. भारतातील आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिव्हल 2025चे आयोजन पणजी, गोवा येथे करण्यात आले आहे. ब. आयस बैठक 2025. आठवी आंतरराष्ट्रीय सौर आघाडी आयस बैठक 2025मध्ये नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात येणार आहे. क. COP 30 हवामान परिषद 2025. COP 30, संयुक्त राष्ट्र जलवायू परिषद, ब्राझील येथे आयोजित होणार असून पर्यावरणीय नीतीवर भर दिला जाईल. 2. विज्ञान, तंत्रज्ञान आणि अवकाश. अ. एन्सेलेडसवरील जीवनाचे संकेत.
नासाच्या कॅसिनी मोहिमेच्या डेटानुसार शनीच्या एन्सेलेडस उपग्रहावर जीवनासाठी अनुकूल परिस्थिती असल्याचे संकेत मिळाले आहेत.
ब. रशियाची एटेरोमिक्स कॅन्सर लस. रशियाने एटेरोमिक्स नावाची अत्याधुनिक कॅन्सर प्रतिबंधक लस विकसित केली आहे. क. मुंबई वन मोबाईल ॲप. भारतातील पहिली एकात्मिक मोबिलिटी ॲप मुंबई वन चे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. 3. पुरस्कार, सन्मान आणि नोंदी. अ. मीराबाई चानूचे रजत पदक. मीराबाई चानूने 2025 विश्व भारोत्तोलन स्पर्धेत 48 कि. ग्रा. गटात 199 कि. ग्रा. वजन उचलून रजत पदक जिंकले. ब. गीताची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या विद्यार्थिनीने गायलेल्या या भारताचा बंधुभाव नित्य वाढू दे या गीताची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झाली. क. स्मृती मंधाना एकदिवसीय सामन्यांमध्ये सर्वात जलद 5000 धावा करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू बनली आहे. 4. राजकारण, प्रशासन आणि योजना. अ. माझे घर योजना, गोवा. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी गोव्यात रहिवाशांना मालकी हक्क देण्यासाठी माझे घर योजना सुरू केली.
ब. नवीन सेना प्रमुख नियुक्ती. सेबॅस्टियन लेक्लर्क यांची पुन्हा एकदा सेना प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. क. GST महसूल वाढ. सप्टेंबर 2025 मध्ये भारताचा GST महसूल 1.89 लाख कोटी रुपये झाला, जो दुसरा सर्वोच्च स्तर आहे. 5. अमेरिकेतील व आंतरराष्ट्रीय शिखर परिषदा. अ. दिवाळी सुट्टी जाहीर करणारे राज्य.
अमेरिकेमधील पेन्सिल्व्हेनिया हे पहिले व कॅलिफोर्निया हे तिसरे राज्य ठरले ज्यांनी दिवाळीला अधिकृत सुट्टी घोषित केली. ब. 11वे विश्व हरित अर्थव्यवस्था शिखर संमेलन 2025 मधील 11वे विश्व हरित अर्थव्यवस्था शिखर संमेलन दुबई येथे पार पडले. क. 68वे राष्ट्रकुल संसदीय संमेलन. हे संमेलन बारबाडोस येथे पार पडले असून लोकशाही संस्थांचे बळकटीकरण यावर भर देण्यात आला.
6. क्रीडा आणि अन्य घटना. अ. विकसित भारत बिल्डथॉन 2025 ब्रँड अँबेसेडर. या मोहिमेसाठी शुभांशु शुक्ला यांची ब्रँड अँबेसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली. ब. शुभमन गिल नवीन वनडे कर्णधार. BCCIने शुभमन गिल याला 2025 साली भारतीय वनडे संघाचा नवीन कर्णधार म्हणून नियुक्त केले. क. कोकण 2025 नौदल सराव. भारतीय व ब्रिटिश नौदलांनी संयुक्त कोकण 2025 नौदल सराव आयोजित केला. 7. सामाजिक आणि पर्यावरणीय घटना. अ. पूर्ण साक्षर राज्य हिमाचल प्रदेश. 99.3% साक्षरतेसह हिमाचल प्रदेश भारताचे चौथे पूर्ण साक्षर राज्य बनले आहे. ब. IUCN संरक्षण परिषद 2025 आंतरराष्ट्रीय निसर्ग संरक्षण संघाची परिषद अबुधाबी येथे आयोजित होणार आहे.
क. चक्रवात शक्ती. या चक्रवाताचे नाव श्रीलंकेने दिले असून तो गुजरात किनारपट्टीजवळ निर्माण झाला. 8. व्यक्तिमत्वे आणि साहित्य. अ. मिसेस युनिव्हर्स इंडिया 2025. शेरी सिंह यांची भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स म्हणून निवड झाली आहे. ब. विंग्ज ऑफ व्हॅलर पुस्तक. स्वप्निल पांडे यांनी विंग्ज ऑफ व्हॅलर हे पुस्तक लिहिले असून ते भारतीय वायुसेनेच्या शौर्यावर आधारित आहे. क. एशियाची पहिली महिला लोको पायलट सेवानिवृत्त. सुरेखा यादव, एशियातील पहिली महिला ट्रेन चालक, 1988 पासून सेवेत असून 2025 मध्ये निवृत्त झाल्या. ऑक्टोबर 13 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1956, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सुमारे 3,80,000 अनुयायांसह दीक्षाभूमी, नागपूर येथे बौद्ध धर्मात प्रवेश केला. 1998, विख्यात अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन यांना नोबेल पुरस्कार जाहीर. जन्मदिवस. 1931, मैहर घराण्याचे सतारवादक निखिल बॅनर्जी यांचा जन्म. मृत्यू 27 जानेवारी 1986. मृत्यू दिवस. 1947, साहित्यसम्राट नरसिंह चिंतामण तथा तात्यासाहेब केळकर यांचे निधन. जन्म 24 ऑगस्ट 1872. 1953, संततिनियमन आणि लैंगिक शिक्षणासाठी विचारप्रवर्तन व प्रत्यक्ष कार्य करणारे विचारवंत र. धो. कर्वे यांचे निधन. जन्म 14 जानेवारी 1882. 2004, स्वदेशी जागरण मंच, मजदूर संघ व कामगार संघ यांचे संस्थापक दत्तोपंत ठेंगडी यांचे निधन. जन्म 10 नोव्हेंबर 1920.